आणि अशा रशा डायरेक्ट वरतीपर्यंत ओढत घेऊन जायचं आहे. काय लिहिलंय कळत नाहीये, कोणती भाषा हेही कळत नाहीये. दगडी रांजण आणि त्याच्यामध्ये एक मिनिट रे हळू. आणि हा माझ्या मागे दिसतोय नानाचा अंगठा, कसलं जबरदस्त दिसतोय ना, खतरनाक आहे. आ, कुत्र नाही ना आतमध्ये? हे बघा बरीच कोकर आहेत, म्हणजे शेळ्या आहेत. हा सकाळ झाली, उठा उठा उठा, सकाळ झाली. सकाळचं ऊन खूप भारी वाटतंय. सात वाजता आता एवढं जास्त ऊन आहे आणि आता झोपून उठल्यामुळे आवाज थोडासा होतोय. तर आज बऱ्याच दिवसानंतर मी पिवळ्या जर्सीमध्ये दिसणार आहे, ती म्हणजे Maharashtra Rangers. धन्यवाद. अरे नुसतं खायचं काय?
संपवा रे हाय का एवढं.
बस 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 मिळतो मॅम. समोर दिसतोय जीवधन किल्ला आणि त्याच्याबरोबर आहे वानरलिंगी. पण आपण जीवधन वानरलिंगीला जाणार नाही आहोत, तर आपण आज आलेलो आहोत नानाचा अंगठा zipline करायची आहे जबरदस्त अशी. आपण आहोत naneghat मध्ये. तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशी या व्हिडिओमध्ये. तर आजचं आपलं टार्गेट असणार आहे zipline. जसं मी तुम्हाला सांगितलं, या नानाच्या अंगठ्यावरून बरोबर इकडं खाली यायचं आहे. बराच जास्त स्लोप असणार आहे, जबरदस्त एन्जॉय करणार आहोत आणि थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे तो आमच्यासाठी. आणि आपण बरोबर इथं आलेलो आहोत. तुम्हाला इकडे आपण नेहमी येतो जीवधन वानरलिंगीला आणि बरोबर त्याच्या समोरच असणारा हा घाट म्हणजे पुरातन मार्ग, पुरातन व्यापारी मार्ग म्हणू शकतो तो, तो म्हणजे naneghat. तो मी तुम्हाला सगळा दाखवतो, तिथं बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्याचबरोबर आपण सेटअप लावून सरळ zipline सुद्धा करणार आहे. मजा येणार आहे जबरदस्त. आणि आज आपण आहोत आपली टीम महाराष्ट्र रेंजरसोबत. सगळेजण आता तयार होत आहेत, खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मी आज ॲडव्हेंचर करायला आलो आहे, कारण आपण जवळजवळ तीन महिने गॅप घेतलेला आहे. बरोबर इकडे आपले zipline चं सेटअप लावणार आहे आणि इकडून असं याच्यामधून आपण असं वरून खाली येणार आहे.
चला चला पटकन सगळं काढा, अजिबात काय ठेवायचं नाही.
हो सर, काय सांगू तुम्हाला.
आता वरती सेटअप लावायच्या आधी पहिल्यांदा खालच्या बाजूला जायचं आहे. जवळजवळ आपण तिकडून वरून खाली येणार आहे. पहिला इकडचा सेटअप झाल्यानंतर मग वरचा सेटअप करायचा आहे. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी फिरूनसुद्धा दाखवणार आहे, कारण तिथं बरीच कुंड वगैरे आहेत खाली पाण्याची. अशी अशी असणार आहे zipline. प्रदीप भाई, ह्याला काय बोलला तुम्ही इथला? सुरुंगाचं टोक. हे आपण आता आलोय सुरुंगाच्या टोकावर, ही खालची बाजू आणि तिकडं वरती naneghat टोक वरती, म्हणजे नानाचा अंगठा बोलतात, तिकडून सरळ येतं. आणि बघा इथून जर तुम्ही खाली बघितलं तुम्हाला हा दिसेल जुना व्यापारी मार्ग. इथून सरळ खाली उतरता येत होतं. वरून इथपर्यंत येण्यासाठी सरळ चांगला रस्ता आहे. समोर आपल्याला दिसतोय जीवधन आणि वानरलिंगी, हा नानाचा अंगठा आणि हे सुरुंगाचं टोक, आणि मधून जातोय तो आहे naneghat. इथलं वरचं बोल्टिंग झालंय, आता दोरी खाली टाकल्याने इथून परत आता आपल्याला वरती जायचं आहे. मी इथं असं आहे आणि तो वरती तिकडून तिकडून सरळ आपल्याला खाली यायचं आहे. आपण आता सरळ वरती जायचं आहे आणि इथंच आपल्याला बाजूला डाव्या बाजूला इथं गणपतीची मूर्ती दिसते. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. इथं दगडामध्ये कोरलेली गणपतीची मूर्ती आहे. आणि आपण खाली तर जाऊच, पण त्याच्या आधी वरती सेटअपला जायचं आहे. त्याच्यासाठी हे बघा, जाताना वरती दगडामध्येच कोरलेल्या पायऱ्या वगैरे इकडे आहेत. इथून सरळ वरती जाण्यासाठी बरेच पर्यटक इकडे येतात. पावसाळ्यामध्ये तर खूप जास्त पर्यटक असतात इकडे, पण उन्हाळ्यामध्ये फार कमी लोक असतात, कारण की ऊन जास्त आहे त्याच्यामुळे. पण संध्याकाळच्या वेळेस खूप जबरदस्त वातावरण असतं इकडे, कारण आम्ही जेव्हा जीवधनला यायचो त्यावेळेस इकडे जे वातावरण दिसायचं एकदम भारी. या गणपतीच्या मंदिराच्या वरच इथं आपल्याला दोन शिवलिंग पाहायला मिळतात बघा, दगडामध्ये कोरलेत, हे एक आणि ते एक. आणि तो सगळं पाणी पाणी असं सरळ खाली खाली त्या मंदिराच्या वरती जात आहे. या ठिकाणी बरीच पाण्याची टाकी आहेत. इथे पलीकडे आता पाणी नाही आहे कुठल्या देशामध्ये, आम्हाला तर या उन्हाळ्यामुळं जास्त पाणी लागतंय, पण इथं पाणी नाही. आणि खालच्या बाजूला पण आहेत, तिकडे आपण पुढे जाणार आहोत. त्या गावांमध्ये जायला लागणार, तिकडून पाणी आणायला लागणार आहे, कारण आम्ही जेवढं पाणी आणलं होतं ते पटकन संपतंय, कारण उन्हाळ्यामध्ये पाण्याशिवाय ट्रेक होऊ शकत नाही.
हां, आणि फायनली दहाच मिनिटामध्ये धाप टाकत का होईना पण वरती पोचलो आहे. जास्त नाही आहे, दहा मिनिटाच आहे. हा आहे नानाचा अंगठा, त्याचा सगळं वरचं टोक जिथून सेटअप लावला जाणार आहे. पलीकडे जाऊयात. हा हा हा
किती जरी मोठा जरी मोठा जरी लावला ना इथं तरी आपण एवढे
इथून सेटअप लावून सरळ खाली, इथून खाली उतरायचं, zipline सरळ त्या ठिकाणी. हळूहळू पडशील. इथे ग्रिल लावले सेफ्टीसाठी, कारण खाली डायरेक्ट खोल दरी आहे. आणि माझ्या मागे बघा सुंदर असा जीवधन आणि वानरलिंगी. तिकडे आपल्याला दिसतोय भैरवगड, एकदम छोटासा. हा इकडे naneghat खाली उतरतो आणि त्याचबरोबर इकडं ढाकोबा पण आहे आणि अजून बरेच ठिकाणी इकडे तुम्हाला पाहायला मिळतात. हां, सेटअप लावणं तेवढं सोपं काम नाही आहे. ह्या रश्या अशा ओढतात, बाकीचे लोक ओढतात हे बघा, आणि अशा रश्या डायरेक्ट वरतीपर्यंत ओढत घेऊन जायचं आहे. <laughs> सचिन आणि प्रदीप भाई आणि बाकीची मंडळी सगळेजण आता सेटअप करतात. खरंच zipline करायला जेवढी मजा येते तेवढा सेटअप करणं हे अवघड आहे. जर टेक्निकल टीम असल्यामुळं त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, त्याच्यामुळं सेटअप पण बराच वेळ जातो, बराच म्हणजे बराच, कारण सगळं वरून खालून वरती घेऊन यायचं.
ही सहाशे फूट आहे अंदाजे, अंदाजे सहाशे फूट आहे.
सहाशे फूट मग इथून खालीपर्यंत, आणि जायला वेळ किती लागणार आपल्याला तरी?
स्लोप भयंकर आहे, जास्त वेळ नाही लागणार. मला नाही वाटत एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल.
कॉईल मारली कसं काय गुतली?
पण आपल्या हातावरती आहे, कारण की स्लोप जास्त आहे तर आपण हळूहळू सोडणार आहोत, कारण आपल्याला कंट्रोल्ड पद्धतीने सोडावं लागेल,
एका मिनिटाच्या आतमध्येच स्लो सोडायला लागणार आहे.
आता तुझं एक एक
ओके, मग पूर्ण सेफ्टी घेऊन.
तसं डायरेक्ट नाही सोडता येणार. त्यामुळे आपण आपल्या हाताने आपण आपण कंट्रोल करत हळूहळू सोडायचं.
वरचा सेटअप सगळा आता कंप्लीट झालेला आहे आणि पुन्हा एकदा आम्ही खाली चाललो आहे, कारण खालचा सेटअप फिक्स करायचा आहे. ही जवळजवळ आमची वेळ असेल दुसऱ्यांदा वर खाली करतोय आणि त्याच्यानंतर परत वर यायचं, परत झिपलाईनला खाली जायचं आहे. ॲडव्हेंचर करायला जे पार्टिसिपेट आहेत त्यांना खूप सोपं वाटतं, पण तेवढं नाही आहे ते सोपं, त्याच्या मागे एवढी मेहनत असते. आलोय बरोबर naneghatाच्या सुरुवातीला. जुन्नरपासून येताना जो रस्ता आहे त्याचं काम चालू आहे, तो इथपर्यंत येतो आणि इथून सरळ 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 इथून naneghatाची सुरुवात आहे. आणि उजव्या बाजूला इथं वरती दगडातील जिथून कर गोळा केला जायचा, म्हणजे रस्ते कर असतो ना, टोल जो म्हणतो त्या प्रमाणे इथं कर गोळा केला जायचा. तर इथं असं या चौथऱ्यावर तुम्हाला दिसेल हा दगडात बांधलेला मोठा असा जिथं कर गोळा केला जायचा. आणि हे बघा आतमध्ये पूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं आहे, हे दिसतंय का? दगडी रांजण आणि त्याच्यामध्ये कर गोळा केला जायचा नाण्याच्या स्वरूपामध्ये. म्हणजे हा पूर्ण आहे सरळ खाली खाली जातो तो आहे संपूर्ण व्यापारी मार्ग. म्हणजे जुन्या काळामध्ये जे व्यापारी लोक आहेत ते खालून वरती यायचे आणि वरती येताना या ठिकाणी व्यापाऱ्यांकडून कर गोळा केला जायचा नाणे स्वरूपात आणि तो त्याच्यामध्ये गोळा करायचे आणि त्याच्यानुसार या रस्त्याला naneghat असं नाव पडलेलं आहे. दोन्ही बाजूला भिंती दिसतात, म्हणजे दगडाच्या आपल्याला हे दिसतात आणि तिथून मधून हा सरळ सरळ खाली व्यापारी मार्ग जातो. खिंडीतून सरळ उतरून खाली आलो आहे आणि इथं थोडंसं येताना हळू यावं लागतं, कारण ग दगड जे आहेत ते थोडेसे घसरट झालेले आहेत, त्यामुळे असे थोडंसं गुळगुळीत असल्यामुळं घसरता येत आहे. आणि समोर आल्या आल्याच आपल्याला डाव्या बाजूला इथे काही अशी पाण्याची कुंड दिसतात, तिकडे सुद्धा पाण्याची कुंड आहेत, इकडे पायऱ्या आणि उजव्या बाजूला इकडे हे आपल्याला एक थांबण्यासाठीची जागा, सावलीसाठी विश्रांतीची जागा. जे व्यापारी जरी असतील, जे या ठिकाणावर येत असतील तर त्यांच्या विश्रांतीसाठीची सुद्धा ही जागा इकडे बनवलेली दिसते. याची पाण्याची टाकी आहेत, हे बघा सध्या पाणी पिण्यायोग्य अजिबात नाही आहे यातलं. इकडं आणि इकडच्या बाजूसुद्धा सध्या ग्रिल वगैरे आहे, कारण ह्याच्यामध्ये कोण पडू नये. बाजूलाच आपल्याला इकडे बहुतेक ही हनुमानाची मूर्ती असावी असं वाटतंय, तर ही थोडी भग्न झाली आहे इकडे दिसते. आणि तिथून थोडंसं आपण पुढं आलो की लगेच आपल्याला हे दिसायला चालू होते ही रूम, जिथून सरळ पुढे गेलं तर बरीच पाण्याची टाकी आहेत. मी आज जाण्याच्या आधी तुम्हाला ही पाण्याची टाकी दाखवतो. इकडे बऱ्यापैकी आपण इकडे येऊ शकतो. हे बघा इकडे सुद्धा ग्रिल बसवलेलं आहे इकडे इकडे म्हणजे जसं आपण पुढे जातो, जास्त पुढे जाऊ नका कारण की ग्रिल आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे, पण सेफ्टीसाठी आपण जास्त पुढं न जाणं कधी चांगलं. हे बघा इकडे वरतीसुद्धा काही खोल्या अशा बनवलेल्या आहेत, तिकडे सुद्धा आहे, वरतीसुद्धा आहेत. इथून सरळ दिसेल की असा व्यापारी मार्ग हा सरळ असा फिरत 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 पूर्ण दगडांचं रचलेलं खालीपर्यंत दिसतंय. की वरती naneghatला आल्यानंतर इथून वरून सुद्धा खाली जाता येतं. आणि जे मुंबईकडून वगैरे लय येणारे लोक आहेत ते बऱ्यापैकी खालून ते पुढं रस्ता आहे त्या रस्त्या हायवेवरून सरळ पुढं ट्रेकवरती यायला चालू करतात. इथे आत आल्यानंतर तुम्हाला दिसेल बरीच मोठी रूम इकडे तुम्हाला पाहायला मिळते. बघा हे बघा बरीच मोठी रूम आहे. हे चारी बाजून जर बघितलं आपण तर बरीच आहे मोठी. आणि आता तरी ग्रिल वगैरे लावलेले इकडे आपल्याला दिसतात, लोखंडी ग्रिल आणि थोडेसे दरवाजे आहेत तिथे. आणि बरोबर या भिंतीवर काय लिहिलंय कळत नाही आहे, कोणती भाषा हेही कळत नाही आहे, पण काही वेगळ्याच भाषेमध्ये इकडं या भिंतीवर लिहिलेलं आपल्याला दिसतंय. काय आहे ते माहीत नाही आहे. नंबर्स वाटतात, अक्षरं आहेत, काहीच कळत नाही. पण हा पूर्णपणे या बाजूला काय लिहिलेलं आहे काहीच कळत नाही. बघा माझ्या मागं दिसेल भिंत एवढी, तिथपासून इथपर्यंत सगळं काय लिहिलं आहे काहीही कळत नाही आहे. कोणती भाषा आहे जर कोण तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. इकडे सुद्धा आहेत आणि हे बघा इकडे सुद्धा कोपऱ्यात सुद्धा कोरलेलं आहे. भिंतीच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा जर तुम्ही बघितलं म्हणजे त्या पूर्ण भिंतीवर सुद्धा आपल्याला कोरलेलं दिसतंय ते सगळ्या गोष्टी, आणि या पूर्ण भिंतीवर सुद्धा आपल्याला इकडे सगळं कोरलेलं दिसतंय. या भिंतीवर खालच्या बाजूला तुम्हाला इकडे दिसेल काही अक्षरं कोरलेली आहेत. हे बघा, हे सलग अशी कोरलेले, अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खूप पुरातन आहे, त्याच्यामुळे हा प्रत्येकानं बघावा. आपला इतिहास हा जगासमोर आलाच पाहिजे आणि सगळ्यांना कळालाच पाहिजे. आणि हा naneghat पाहून झालेला आहे. तर आता चला जबरदस्त असं आपलं ते ॲडव्हेंचर कंप्लीट करूयात. हे जे पूर्णपणे नानाच्या अंगठ्याची भिंत आहे ते सचिन, तानाजी आणि अखिल या तिघांनी क्लाइंब करून पार केलेली आहे. फायनली इथला सेटअप आता लावायचं चाललंय, पूर्णपणे ताण द्यायचा आहे रशीला. आत्तापर्यंत आपण रोप टाईट करण्यासाठी एक इक्विपमेंट होतं ते वापरायचो किंवा सगळ्यांनी मिळून ओढायचो, पण आज तुम्हाला एक दाखवतो नवीन गोष्ट. गाडी आहे, इथपर्यंत गाडी पोहोचू शकते. मग गाडीला बरोबर हा व्यवस्थित रोप बांधलेला आहे आणि त्यांना आपण पूर्णपणे टेन्शन देतोय. आणि हे बघा इथं व्यवस्थित टेन्शन, ज्याच्यामध्ये आपली मेहनत जास्त लागत नाही आणि आपलं कामसुद्धा होऊन जातंय. मित्रांनो, खालचा सगळा सेटअप आता पूर्ण झालेला आहे आणि पुन्हा एकदा आम्ही आलोय वरती नानाच्या अंगठ्यावर, एकदम टोकावर इथून, आणि इथूनच आपल्याला आता खाली जायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जाणार आहे सुजल.
बऱ्यापैकी सगळे आपले मित्र खाली गेलेले आहेत Maharashtra Rangersचे आणि आता आहे आपली वेळ खाली जायची, zipline करायची. खूप जास्त एक्सायटेड आहे कारण सहाशे फूट आहे, याच्यापेक्षा मोठी आपण केलेली आहे, पण ही सहाशे फूट आपण आता करणार आहोत. समीर भाई जो आपल्याला खाली सोडणार आहे आणि रणजित भाई, हे दोघं जण आपल्याला आता आपल्याला व्यवस्थित खाली सोडणार आहे. बाकी सगळे मंडळी आता खाली गेलेले आहेत, तर मी तयार होतो.
का एवढं आहे का ताकद? तर खायला काय आहे का आता? तर नाही तर आपण काय करू, तुम्ही जावा तिकडे, मला पण फास्ट नाही सोडत.
हां हां हेल्मेट सगळ्यात महत्त्वाचं आणि सिक्युरिटी, सेफ्टी आपली सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे.
बस ना.
हो, let's go. आम्ही आता तयार झालेलो आहे पूर्ण हार्नेस आणि हेल्मेट घालून, तर निघात पुढे. ओके, पलीकडे.
पलीकडून पलीकडून चालेल, रेडी आहेच, पाठवतोय बघा आता.
ओके, हां, ओके, हा हो, ओके.
एक मिनिट,
ह्याला हे करावं लागेल. ओके, आतमध्ये खालून.
नॉनस्टॉप फ्रेममध्ये
ओके, येऊ खाली. ओके, एक मिनटं मित्रांनो, फायनली वेळ आलेली आहे खाली जायची.
ते हातात घाला ना सर.
हो, रेडी. मागे मस्तपैकी आता सनसेट होणार आहे. हे बघा, मस्तपैकी वातावरण दिसतंय सगळं आणि इकडे पूर्णपणे रेडी आहे.
चालू झालं का ते?
ड्रोन पण आपला तयार आहे शूट करायला.
Position ready.
So let's go, तयार, निघूयात zipline ला.
यांना काय सांगितलं? मल्टी.
वो एक मिनिट रे, हळू. Let's go. ओ हो हो हो, आ चाललेलो आहोत मस्तपैकी. आणि खाली बघा, आणि हा माझ्या मागे दिसतोय नानाचा अंगठा. हा, मस्त शॉट येतात. हे बघा इकडे तुम्ही म्हणालो आणि मजा येते. बरोबर सेंटरला आहे मी आता. इकडे मागे दिसतोय आपला हा सुंदर naneghat. हे बघा. हाय, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हे खाली बघा मित्रांनो, कसलं जबरदस्त दिसतंय ना, खतरनाक आहे. आणि इकडे, आणि आपण आलो इकडून बरोबर. हा, मस्त फायनली कंप्लीट होत आलेले आहे.
आलो, उलटा आलोय.
उलटा आलं.
ओके,
फिरा फिरा, आता काय नाही, जा जाऊ दे.
आव हा आले.
फोटो काढलेत मी, व्हिडिओ पण काढला याने.
ओके, येस. हो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत बरोबर खाली आणि कंप्लीट झालेला आहे मस्तपैकी आपली zipline नानाचा अंगठा, जिथून आपण इकडे बरोबर खाली आलोय आणि बरोबर आपला खाली दिसतोय सुंदर असा हा naneghat आणि मागे जीवधन. मित्रांनो, आपली zipline आता कंप्लीट झालेली आहे आणि thanks to Maharashtra ranger team, यांनी मस्तपैकी काम केलेलं आहे आणि सगळेजण व्यवस्थित सुखरूप खाली आलेले आहेत. हे बघा प्रदीप भाई, तरी आता पार्टिसिपेट वगैरे येतात तर त्यांच्यासाठी काय सांगाल या झिपलाईनबद्दल?
हार्ड ग्रेड तर असं काही खास नाही आहे. हार्डली दहा मिनिटामध्ये वर जा वर पोचतो आपण, त्यामुळं असं काही टेन्शनवालं काम नाही आहे. फक्त स्वतःची सेफ्टी स्वतः घेणं हा एकमेव पर्याय आहे.
ओके ओके, फक्त आहे ना स्पीड वाढवा, त्यांना सोडायला
पूर्ण सेल्फ अँकर असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही करू नका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की टीम कोणती करताय ह्याची काळजी घेऊन त्याची एन्क्वायरी करून मग त्यानंतर या गोष्टी कराव्यात.
ओके, आणि महत्त्वाची गोष्ट जी प्रदीपांनी सर सांगितली होती की इथं आल्यानंतर जे काय तुम्ही चार्जेस पे करता तर त्याच्यामध्ये तुमचा इन्शुरन्स वगैरे सगळ्या गोष्टी असतात, तर सगळ्या सेफ्टीसहित महाराष्ट्र रेंजर्सची टीम हे सगळं काम करते, इव्हेंट करत असते. तर तुम्ही जर करणार असाल तर महाराष्ट्र रेंजर्सच्या टीमला लगेच कॉन्टॅक्ट करा. त्यांचा इन्स्टा पेज आहे Maharashtra Rangers, तर त्याला तुम्ही लगेच फॉलो करा. म्हणजे तुम्हाला आता इव्हेंट भरपूर चालू आहेत. इव्हेंट मागे जीवधन दिसतोय, जीवधनचे इव्हेंट चालू आहेत, याचे सुद्धा इव्हेंट चालू आहेत. आणि त्याचबरोबर कोकण कडा सगळ्यात मोठी जी रॅपलिंग आहे महाराष्ट्रातली अठराशे फूट आहे ती सुद्धा लगेच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर ती करायची असेल तर लगेच महाराष्ट्र रेंजरच्या पेजला तुम्ही लाईक करा. आणि हो, आपले तर व्हिडिओ तुम्ही बघतायच तर सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला सुद्धा विसरायचं नाही. आणि thanks to Maharashtra ranger sir, मस्तपैकी आपली ही झालेली आहे zipline, मजा आली. प्रदीपभाई, या नानाच्या अंगठ्याची हाईट किती आहे तरी?
त्याची क्लाइम हाईट चारशे फूट आहे ॲक्च्युली, पण actually last time climb climb केला होता तर क्लाइम चारशे फूट हाईट आहे.
हां,
त्यामधून जो ट्रॅव्हर्स दिसतो ना तिथून त्याची हाईट चारशे फूट आहे.
तिथून हां चारशे फूट.
हां,
आणि आपल्यातलं कोणी कोणी क्लाइम्ब केलं आहे?
क्लाइम आपल्यातला तानाजीने केला आहे, सचिनने केला आहे, अखिलने केला आहे.
तानाजीनं, सचिननं आणि अखिल याने तो ऑलरेडी क्लाइम्ब केलेला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं.
हो,
तर हा आहे तो सचिन आणि हा आहे तो अखिल. अरे तोंड दाखव. <laughs> तो अखिल.
तर यांनी तो मस्तपैकी क्लाइंब केलेला आहे. तानाजीला तर तुम्ही ओळखताच, कारण की त्यानं एवढे जबरदस्त रेकॉर्ड केलेले आहेत. तर त्याने हा सुळकासुद्धा म्हणजे नानाचा अंगठा क्लाइंब केलेला आहे. तर माझ्या मागचा व्ह्यू बघा, जबरदस्त आहे. संध्याकाळ होत चालली आहे आणि सूर्य मावळतोय, भारी वाटतंय हा सगळा व्ह्यू बघ. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा. हे बघा लाल बटन इथे खाली दिसतंय, अजिबात पैसे पडत नाहीत. लगेच जाऊन त्याला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे आपले येणारे जबरदस्त पुढचे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मी आणि आमची सगळी टीम घेतो रजा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.